कोल्हापूर नंतर आता जाऊयात सांगलीत. सांगलीच्या चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार सुरूच आहे. अतिवृष्टीमुळे चांदोली धरण हे आता ब्याऐंशी टक्के भरलेलं आहे. तर धरणामध्ये पाण्याची आवक ही सुरू असल्यामुळे धरणातून तीन हजार आठशे क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत आता आणखीन वाढ होणार आहे. तर दुसऱ्या बाजूला कृष्णा नदीच्या पाणी पातळीत अडीच फुटांनी वाढ झालेली आहे. काल सत्तावीस फुटांवर असणारी कृष्णा नदीची पाणी पातळी ही साडे एकोणतीस फुटांवर जाऊन पोहोचली. दरम्यान परिसरातील शेतांमध्ये आता पाणी शिरण्याची भीती शेतकऱ्यांमधून व्यक्त केली जाते.
सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून सततच्या पडणाऱ्या पावसामुळे कृष्णा आणि वारणा नदीपात्रामध्ये वाढ होत आहे. आपण आता सांगलीच्या कृष्णा नदीपात्रा येथे आहे आणि आपण पाहू शकता की कृष्णेचं पात्र हे बाहेर पडलेल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. काल सत्तावीस फुटावर कृष्णेचं पात्र हे स्थिर होतं, मात्र कालपासून अडीच फुटाने कृष्णेच्या पात्रामध्ये वाढ झालेली आहे. आज साडे एकोणतीस फुटावर कृष्णेची पातळी गेलेली आहे. त्यामुळे.